Shiv Mahapuran katha shirpur येथे किती मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं जात आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी आज जरा लवकरच निघालो. आमची टीम करवण नाक्याला गोळा होते म्हणून मी करवण नाक्याला पोहोचलो. येथे आमच्या टीमचे दोन मेंबर भेटले. त्यानंतर करवण नाक्याचा शूट घेतला. येथे हेमंत सर ट्रॅफिक होऊ नये म्हणून सूचना देत होते. आज करवण नाक्यालाच टीका लावून घेतला. त्यानंतर कथास्थळी भोजनालयात पोहोचलो. तर आमच्या वहिनी साहेब येथे श्रमदान करण्यासाठी आल्या होत्या. त्या पापडी बनवत होत्या, पण त्यांच्या हाताच्या पापडी खाणं माझ्या नशिबात नव्हतं, कारण मी शिवपुराण कथा संपेपर्यंत उपवास करत आहे. इतरही महिला वर्ग मोठ्या संख्येने श्रमदान करण्यासाठी आल्या होत्या. येथे भल्या मोठ्या प्रमाणात गाजर, गोबी, अद्रक, बटाटे व इतर खूप साऱ्या वस्तू कापल्या जात आहेत, कारण लाखोच्या संख्येने शिवभक्त येथे कथा ऐकण्यासाठी येतात आणि त्या सर्वांना येथे मोफत अन्नदान केलं जातं, तेही रात्रंदिवस. शिरपूर तसेच शिरपूर तालुक्यातील प्रत्येक गावाचे महिला व पुरुष ज्याच्या त्याच्या परीने येथे श्रमदान करण्यासाठी आले आहेत. माझा तर उपवास होता, पण आमचे माऊली दादा आणि मनोजने भोजनाचा आस्वाद घेतला. तर येथे मोफत जलसेवाही दिली जात आहे. आता सर्व शिव.